सगळ्यांना एक प्रश्न पडला असेल की आपट्याची पानं आपण सोनं म्हणून का लुटतो, बरोबर का? पूर्वीच्या काळामध्ये बघा, चंद्र वनवासाला गेले होते त्यावेळेला त्यांनी आपली जी धनुष्यबाण असेल, हत्यार असतील, ती सगळी या आपट्याच्या झाडावर लपवून ठेवली होती. अशी आख्यायिका आपण ऐकलेली. ते फार वर्षापूर्वीची एक कथा आहे. त्या कथेमध्ये एक वरदतंतू नावाचे ऋषी असतात आणि त्या ऋषींना सगळ्या विद्या प्राप्त झालेल्या असतात. मग या वरदतंतू ऋषीकडे अनेक शिष्य विद्या प्राप्त करून घेण्यासाठी येत असतात. त्यामध्ये कौत्स्य नावाचा एक शिष्य त्यांच्याकडे येतो, अतिशय हुशार असतो. आणि मग त्यांच्याकडे शिकण्यासाठी आल्यानंतर या वरदतंतू ऋषींनी त्यांना 14 विद्या दिलेल्या असतात. मग आपल्याला माहिती आहे, पूर्वीच्या काळामध्ये आपल्या शिष्यांना पारंगत करतात त्यावेळेला जाताना शिष्य त्यांना काहीतरी गुरुदक्षिणा देत असतात. मग ज्या वेळेला सगळी विद्या पूर्ण झाली त्यावेळेला गुरूंनी त्यांना सांगितलं की तुम्ही आता घरी जाऊ शकता. परंतु जात असताना कौत्स्याने त्यांना सांगितलं की गुरु, आता या ठिकाणी तुम्हाला काहीतरी गुरुदक्षिणा दिली पाहिजे आणि तुम्हाला काय हवंय ते तुम्ही मला मागा. असं म्हटल्यानंतर चला आता गुरु म्हटले आपण याची काहीतरी परीक्षा घेऊया. आणि म्हणून गुरूंनी त्यांना कोटी सुवर्ण मोहरा या ठिकाणी मागितलेल्या आहेत. आता देऊ तर केलेलं आहे, काही मागा असं आपण सांगितलेलं आहे. आणि मग कौत्स्याला प्रश्न पडतो, आता गुरूंनी तर 14 कोटी सुवर्ण मोहरा या ठिकाणी मागितल्यात आणि ते आपणाला अशक्य आहे. परंतु गुरूंना काहीही न बोलता शिष्य त्या ठिकाणाहून निघून गेलेले आहेत. आणि मग आता त्यांना प्रश्न पडला की 14 कोटी सुवर्ण मोहरा आपण कुठून जमवायच्या? त्यांना आठवण आली की चला एक राजा आहे आणि तो खूप दानशूर आहे आणि म्हणून रघुराज नावाच्या राजाकडे हा कौत्स्य शिष्य गेलेला आहे. आणि या ठिकाणी राजाला त्यांनी सांगितलंय की अशा अशा प्रकारची घटना घडलेली आहे आणि मला काही करून तुम्ही 14 कोटी सुवर्ण मोहरा या ठिकाणी दिल्या पाहिजेत. आता या ठिकाणी रघु राजा जो आहे त्या राजाने सुद्धा काय केलेलं आहे, विश्वजीत यज्ञ केलेला असतो. आणि हा विश्वजीत यज्ञ करत असताना त्याच्या राज्यामध्ये असणारा सर्व खजिना संपलेला असतो. त्यालाही प्रश्न पडतो, मी तर दानशूर आहे, मी कधी कुणाला परत पाठवत नाही, आता या कौत्स्य शिष्याचं काय करायचं? मग ते असं म्हणतो की चला आपण या ठिकाणी इंद्रावर स्वारी करायची. कारण रघुराज राजा जो असतो तो फार दानशूर, दयाळू, पराक्रमी असतो. इंद्रावर स्वारी करायची म्हटल्यानंतर इंद्राला ही गोष्ट माहीत होते की आपणावर रघुराज राजा हा स्वारी करून येणार आहे. आणि मग त्या वेळेला इंद्र काय करतो, कुबेराला बोलवतो. कुबेराला बोलवल्यानंतर कुबेराला सगळी हकीकत सांगतो आणि हकीकत सांगितल्यानंतर कुबेर काय करतात तर आपट्याची जी झाड आहेत त्या झाडाची पानं असतील, फांदे असतील, सगळे अगदी सोन्यांच्या मोहरांनी लखडून टाकतात. आणि मग इंद्रदेव काय करतात, या झाड जे आहे आपट्याचं त्या झाडाचा ज्या सुवर्ण मोहरांचा पाऊस आहे तो रघुराज राजाच्या राजमहालावर पाऊस पाडतात. पाऊस पाडल्यानंतर रघुराज राजाकडे भरपूर सुवर्ण मोहरा झाल्या. मग कौत्स्य शिष्याला बोलवते आणि तुला पाहिजे तेवढ्या मोहरा तू घेऊन जा म्हणून सांगतात. कौत्स्य भरपूर मोहरा घेतो, आपल्या गुरुकडे जातात. गुरु सांगतात, गुरु काय करतात, बरोबर 14 कोटी सुवर्ण मोहरा त्यातल्या घेतात आणि उरलेल्या कौत्साला सांगतात की तुझं तू घेऊन जा. उरलेल्या सगळ्या मोहरा घेऊन आल्यानंतर कौत्स्य काय करतो, राजाकडे जाणार. माझ्याकडे आता भरपूर विद्या आहे, मला मोहरांची काही गरज नाही. आणि म्हणून राजाकडे घेऊन गेल्यानंतर राजा सांगतो की आता मी एकदा कुणाला दान दिलेलं परत घेत नाही, ह्या मोहरांचं तू काय करायचं ते कर. असं म्हटल्यानंतर कौत्स्य काय करतो, त्या सगळ्या मोहरा एका झाडाखाली ठेवतो. ते झाड असतं आपट्याचं. त्या झाडाखाली ठेवल्यानंतर सगळ्या प्रजेला सांगितल्या जातं की ज्याला जेवढं पाहिजे तेवढं इथल्या सोन्याच्या मोहरा तुम्ही लुटा. मग सगळी प्रजा त्या ठिकाणी येते, अगोदर झाडाची पूजा करतात आणि मग ज्याला जेवढं पाहिजे तेवढं ते सोनं तिथून लुटलं जातं. आणि त्यावेळेसपासून आपट्याची पानं ही दसऱ्याच्या दिवशी ही सोनं म्हणून लुटली जातात. दुसरं एक आपट्याचं असं वैशिष्ट्य आहे की आपट्याचं झाड जे आहे किंवा त्याची पानं आहेत, मूळ आहे, खोड आहे, हे सगळं खूप औषधी आहे. औषधी वनस्पती म्हणून सुद्धा या आपट्याच्या झाडाचा उपयोग या ठिकाणी केला जातो. धन्यवाद.